बेशिस्त वाहतुकीचा बळी, रस्ता ओलांडणाऱ्या आजोबांना आधी दुचाकीची धडक, नंतर बसने चिरडले. लातूर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या नातवाला पाहण्यासाठी जाणाऱ्या साठ वर्षीय आजोबांना बसने चिरडल्याची घटना तालुक्यातील औसा रोडवर बुधवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रस्ता ओलांडताना हा अपघात घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सुनील गोविंदराव वतने वकील वय साठ वर्ष, राहणार अंबुलगा, जिल्हा लातूर असे ठार झालेल्या आजोबांचं नाव आहे. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दुपारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सांगितले, लातूर जिल्ह्यातील अंबुलगा, तालुका निलंगा येथील सुनील वतने वकील यांचा शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. ते सध्या लातुरातील जुना औसा रोड परिसरातील श्री कालिकादेवी मंदिर परिसरात वास्तव्याला आहेत. त्यांचा नातू लातुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल आहे. त्याला पाहण्यासाठी सुनील वतने वकील हे बुधवारी सकाळी घरातून बाहेर पडले. ते दुभाजकाची जाळी ओलांडून मेघमल्हार हॉटेल समोर येत होते. दरम्यान एका दुचाकी चालकाने त्यांना धडक देत पसार झाला. त्यावेळी लातूरकडून औशाकडे निघालेल्या शिवशाही बसच्या खाली आल्याने जागेत चिरडल्या जाऊन त्यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना बुधवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघाताची माहिती शिवाजीनगर ठाण्याच्या पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह लातूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलाय. तेथील डॉक्टर महेंद्र इंगळे यांनी दिलेल्या माहितीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बुधवारी दुपारी अपघाताची नोंद करण्यात आली आहे. तपास सहाय्यक फौजदार अशोक चौगुले हे करीत आहे. तर लातुरातील बेशिस्त वाहतुकीचा औसा रोडवर आणखी एक बळी गेलाय. गत वर्षभरात बाबळगाव नाका, छत्रपती चौक, नवीन रेणापूर नाका आणि गरुड चौकात वाहनाने चिरडल्याच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये जीवितहानी झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.